The Daily Update News.
नेर तालुक्यातील पाण्याचे प्रमाण वाढल्यामुळे बोंडअळी येण्याची शक्यता आहे. यासाठी तालुका कृषी अधिकारी प्रतीक्षा नवले रथ फिरून गावागावात जाऊन बोंडअळीबद्दल जनजागृती व अभियान करण्यात कापसाची लागवड साधारण 42 लक्ष हेक्टरवर केल्या जाते. त्यामधील 96% कापूस उत्पादन हे 20 जिल्ह्यांमध्येच होते. गेल्या 3 वर्षांपासून बीटी कापसावर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसत आहे आणि त्यामुळे कापूस उत्पादक काही प्रमाणात अडचणीत आले आहेत. या किडीचा प्रादुर्भाव वाढण्याची कारणे देखील स्पष्ट झाली आहेत. एकच एक पीक दरवर्षी घेणे आणि जास्त कालावधीच्या कापसाची लागवड व पाण्याचे प्रमाण जास्त असल्यामुळे बोंडअळी येऊ शकते, असे तालुका कृषी अधिकारी प्रतीक्षा नवले यांनी कळविले. बोंडअळीचे जीवनचक्र पतंग, अंडी, अळी आणि कोश अशा 4 अवस्थांमध्ये पूर्ण होते. अशा वेळेस बोंडअळीबद्दल बरेच माहिती देण्यात आली. यावेळेस तालुका कृषी अधिकारी प्रतीक्षा नवले, कृषी सहाय्यक ज्योतिका पत्रे, अमन सवई व गावातील शेतकरी विनायकराव खोडे, हिरामन उगडे, प्रल्हाद निमकर, उमेश काळे, अवधूत जिपकाटे, मनोज पाटील, रुपेश मंदाळे उपस्थित होते.
नमस्कार, मी तालुका कृषी अधिकारी नेर कुमारी प्रतीक्षा दिलीप कुमार नवले. सध्या आपण मोझरमध्ये सिंजेंटा कंपनी आणि कृषी विभाग महाराष्ट्र शासन यामार्फत कापसासाठी बोंडअळीच्या नियंत्रणासाठी एक मोहीम आयोजित केलेली आहे. त्या संदर्भात आपला वातावरणाचा अंदाज घेता कापसावर बोंडअळीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी कोणती काळजी घेतली पाहिजे व प्रादुर्भाव आढळून आल्यानंतर कोणत्या वेळी कोणती औषधांची फवारणी केली पाहिजे, यासाठी आपण या जनजागृती मोहीमसाठी जास्तीत जास्त उपस्थित राहून याचा माहिती करून घ्यावी व अडचणी असल्यास कृषी विभागाशी संपर्क साधावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.